सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road jail road येथे दारू व 500 रुपये न दिल्याने एका युवकाने मद्यधुंद अवस्थेत दगडे फेकून 50 ते 60 दारूच्या बाटल्यांचे नुकसान केल्याची घटना दिनांक 12 ऑगस्ट रोजी घडली असून रात्री 10 वाजता उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी गंभीर दखल घेत राहुल चांदणे नामक युवकाला तात्काळ अटक करून गुन्हा दाखल केला आहे. nashik रोड सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्समध्ये दारूचा खंबा न दिल्याने दुकानाचे काउंटर जाळल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता. या घटनांमुळे व्यापारी वर्गात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. जेल रोड भीमनगर येथील कॅपिटल वाईन शॉप दारू दुकानात राहुल चांदणे हा युवक दारू व 500 रुपयांची मागणी करत होता. दुकानातील कामगारांनी नकार दिला असता त्याने रस्त्यावर पडलेली दगडे थेट कामगारांना मारली, तर दुकानातील दारूच्या बाटल्यांवर फेकून नुकसान केले आहेत. यात कामगारांना कुठलीही दुखापत झालेली नाहीये. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून राहुल चांदणे याला पोलिसांनी अटक केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.